पावसाळ्यामध्ये रस्त्यांचा त्रास हा नागरिकांना दरवर्षी सहन करावा लागतो रस्त्यांवर पडलेले खड्डे तुमलेली गटारे त्याचबरोबर पाणी पुरवठ्याच्या समस्या अशा अनेक मागण्या या नागरिकांच्या येत असतात पण प्रशासनाचे याकडे सातत्याने दुर्लक्ष पाहायला मिळते आता या मागण्यावर ठाकरे गटाने पनवे महानगरपालिकेला टाळे ठोका आंदोलन केले आहे पालिका प्रशासनाचे सातत्याने होणारे दुर्लक्ष यासाठी ठेकेदारांचे लाड जास्त वाढणे आहेत आणि करदात्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे करदाता हा दर महिन्याला कर भरत आहे पण त्याला सोयीसुविधा सुई मात्र मिळतच नाहीत त्याला नेहमीच त्रास सहन करावा लागत आहे कारभार हा लोकसेवा असावा म्हणून आज पालिकेला टाळे ठोकले आहे यानंतरही जर असाच कारभार राहिला तर पुढचे आंदोलन परवडणारे नसेल असा इशाराही ठाकरे गटाने दिला आहे या आंदोलनामध्ये शेकडो पुरुष आणि महिला सहभागी झाले होते मोर्चे बाबा आम्ही बरेच काढले पण हे सरकार आणलं आहे बैरा आहे काय मोर्चे बघत नाही आणि ते ऐकत नाही मागे तीन गोष्टीसाठी आम्ही आंदोलन केली एक मालमत्ता कर होता आता पाणी एवढा पाऊस पडून सुद्धा घरात पाणी लोकांना मिळत नाही एवढे खर्च करून रस्त्यावर कुठे चालता येत नाही याचं निवेदन गेल्या एक महिन्यापूर्वी जिल्हा प्रमुख आणि आमच्या सर्व शहर का काही महापालिकेला दिला पण त्याच्यावर त्यांनी काहीही निर्णय घेतला नाही परत आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं नाही बाबा ही उपाययोजना आम्ही करतो असं काही करत नाही म्हणून आज आम्ही महापालिकेला टाळा ठोकायला आलेलो हो। आहोत हा टाळा ठोकून या महापालिकेचा निषेध करायला आलेलो हो। आहोत कारण आता दिवाळी जवळ आलेली आहे दिवाळीला सण एवढा मोठा आपल्या महाराष्ट्राचा असताना घरात पाणी मिळत नसेल चालाला रस्ता जर नसेल गाड्यांना तर सोडत तर या गोष्टीसाठी आज आम्ही हा आंदोलन हाती घेतलेला आणि त्यासाठी आम्ही जमलेलो आहोत आयुक्तांचे काही नाही आता आम्ही पहिला आमचा कार्यक्रम करू मग आयुक्त बोलतात की नाही बोलतात ते आमच्या पद्धतीने आपण बघू काय सकारात्मक भूमिका आमच्या नेहमीच असतात काल बघितलं सर भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्रात वाढलेला आहे हा भ्रष्टाचार अधिकारी नाही अधिकाऱ्यांना मदत करणारे त्यांचे जे नेते आहेत मंत्री आहेत ता काल मोर्चा आपण बघितलेला असेल जो आयुक्त लाच घेतो पकडला जातो आणि त्याला ताबडतोब सोडून दुसरीकडे पोस्टिंग केली जातो त्यामुळे अधिकाऱ्यांचं मनधैर्य वाढलेलं आहे झालेला नाही आता बघा भ्रष्टाचार रोज आपण बघतो लाडके बहिणींसाठी दलित समाजाचे पैसे काढले त्यांना ठेवले मान्य उद्धव साहेबांनी गोर गरिबांसाठी जी झुणका भाकर केंद्र चालू शिवभोजन चालू केलं होतं लोकांना दहा रुपयात जेवण फुकट मिळत होत कोरोना काळामध्ये पाच रुपये दिले या सगळ्या चांगल्या योजना आहेत हे कुठेतरी पैसे वळवले जातात आणि गरज आहे तिथे पैसे दिले जात नाही निश्चित ज्या ज्या वेळी हे प्रशासन ढिंब झालंय त्यावेळी उद्धव साहेब ठाकरे तसेच आमचे युवा नेतृत्व आदित्य साहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार आम्हाला तरुणांना आमच्या वरिष्ठांच्या सोबत आता रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे कारण हे प्रशासन जाड कातडीचं झालेलं आहे ज्या पद्धतीने हे गद्दारांचं सरकार आणि हे महायुतीचं सरकार बसलंय तिथून प्रशासन आणि जनतेला अक्षरशः यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे आज आपण बघत असाल प्रत्येक शहरात अशी परिस्थिती एक तिथल्या ती लोकांना रस्त्यावर नीट चालता येत नाही अशी परिस्थिती एक त्यांना पिण्याचं पाणी नाही अशी परिस्थिती एक तिथले गटार भरलेले आहेत म्हणजे ज्या मूलभूत सोयीसुविधा या प्रशासनाने द्यायला पाहिजेत त्याचा बोजवारा उडलेला आहे आणि एक कलमी धोरण यांनी फक्त चालू केलेलं आहे महानगरपालिका असेल पैसे बाडायचे ग्रामपंचायती असतील पैसे वर नगर परिषदा असतील पैसे बाडायचे कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण करण्यात हे सत्ताधारी एवढे मधमस्त झालेले आहेत का त्यांना जनतेच्या सुखदुखाशी काही घेणं देणं नाहीये आम्ही गेले तीन महिन्यापासून या खड्ड्यांच्या विरोधात महानगरपालिकेला वारंवार कळवतोय आमच्या वरिष्ठांसोबत आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन त्यांना हे दाखवून देतोय प्रसंगी आम्ही मोठा मोर्चा सुद्धा काढला परंतु ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची चमडी एवढी जाड झालेली आहे त्या इथल्या लाडके कॉन्ट्रॅक्टर योजना त्याच्यामध्ये या चार पाच कंपन्या यांच्या लाडक्या आहेत त्यांना पाठीशी घालण्यासाठी ज्या पद्धतीला जा ज्या थराला जाता येईल त्या थराला हे अधिकारी जात आहेत शंभर टक्के ही महानगरपालिका नसून ही ठेकेदारांची बँक झालेली आहे आणि त्यांच्या राजकारणाच्या आणि त्यांच्या पैसे कमवण्यासाठी रित्या हे अधिकारी त्यांना पाठबळ देत आहे एवढं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य एवढे खड्ड्याचं साम्राज्य तुम्ही अजूनपर्यंत त्या अधिकार त्या कॉन्ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई का केली नाही शंभर शंभर दोन दोनशे तीनशे कोटी रुपये फक्त जनतेचे पाण्यात घालवता अहो रस्ते केल्यानंतर पंधरा दिवस जर त्या रस्त्यांवर डांबर टिकणार नसेल तर याच्यातनं भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांना काही दिसत नाही हे रस्त्यांनी काय फिरत नाहीत बघा दोन मोर्चे आम्ही काढले आमच्या वरिष्ठांनी शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांना प्रामाणिक विनंती करून समजावलं परंतु हे त्यांच्या कानात जात नाही आणि यांना लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालायचं आहे मग असला कारभार जर यांना चालवायचा असेल तर हे पालिका प्रशासन आम्हाला नको आहे म्हणून या पालिकेला आज आम्ही इथे टाळा टोकणार आहोत आणि हा प्रशासकच नको हे प्रशासनच नको जर जनतेच्या टॅक्सच्या पैशातून यांचे जर फक्त यांना बंगले बांधायचे असतील यांना गाड्या घ्यायचे असतील आणि या अधिकाऱ्यांना त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील होऊन यांचं साठो साधायचं असेल तर सर्वसामान्य नागरिक म्हणून असले प्रशासन अधिकारी आम्ही इथे आम्हाला काम करणारे नको आहेत म्हणून हा प्रशासनाचा धिक्कार आणि या पालिकेला आम्ही आज टाळे ठोकणार आहोत का एकचा हा कारभार सुरळीत व्हावा कारभार भ्रष्टाचार मुक्त व्हावा आणि लाडके कॉन्ट्रॅक्टर मुक्त व्हावा अन्यथा महानगरपालिका टाळे बंद असावी सा उद्दिष्ट आहे ब्युरो रिपोर्ट पणवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री